लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकमध्ये आरोग्य क्षेत्रात एक नवा अध्याय सुरू झाला असून ऑडिओलॉजी आणि भाषाशास्त्रातील वीस वर्षांचा अनुभव असलेल्या तज्ज्ञ डॉक्टर सोहन चव्हाण यांच्या ऑडिका हिअरिंग क्लिनिकचं भव्य उद्घाटन करण्यात आलंय. हे अत्याधुनिक क्लिनिक अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी इंदिरानगर येथील रुंगठा शॉपिंग हबच्या सातव्या मजल्यावर सुरू झालंय. डॉक्टर चव्हाण यांना स्पेनमधून क्लिनिकल ऑडिओलॉजीमध्ये master degree, S T America येथून व्यावसायिक डॉक्टरेट, युकेमधील न्यूरो रिहॅब फेलोशिप तसेच अमेरिकेच्या बॅलन्स इन्स्टिट्यूटमधील व्हर्टिगो स्पेशालिस्टचे मान्यताप्राप्त प्रशिक्षण मिळालेलं आहे. ऑडिका हिअरिंग क्लिनिकमध्ये बालकांपासून वयोवृद्धांपर्यंतच्या रुग्णांसाठी वैयक्तिक तसेच सामूहिक तज्ज्ञ उपचार सुविधा उपलब्ध आहेत. याबाबत अधिक माहिती डॉक्टर सोहन चव्हाण आणि डॉक्टर दीपक पाटील यांनी दिली आहे. पाहूयात.
नमस्कार, मी doctor Sohan Chauhan, clinical audiologist, speech language pathologist आणि टिनायटस व्हर्टिगो स्पेशालिस्ट म्हणून गेल्या वीस वर्षापासून कार्यरत आहे. मी यापूर्वी अहमदाबाद येथे क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करतो आहे. आज आम्ही दिनांक अठ्ठावीस तारखेला रविवारी रुंगठा शॉपिंग हबमध्ये आमचं कॉम्प्रेन्सिव्ह हेअरिंग क्लिनिक, ज्याचं नाव आहे ऑडिका हेअरिंग क्लिनिकचं आज आम्ही इथे उद्घाटन केलेलं आहे. आणि आमच्या क्लिनिकमध्ये आम्ही comprehensive hearing clinic services offer करत आहोत, ज्याच्यामध्ये कानाची तपासणी, त्यामध्ये नवजात शिशु तसंच अडल्ट पेशंटसाठी अत्याधुनिक यंत्राद्वारे कानाची तपासणी केली जाते. न्यूबॉर्न हेअरिंग स्क्रीनिंगचे प्रोटोकॉल्स जसं ओ ई, ए बी आर ह्या टेस्ट याच्यात सामील आहेत. तसंच टिनायटससाठी स्पेशल इन्व्हेस्टिगेशन आणि चक्कर येण्यासाठी व्ही एन जी टेस्ट आमच्याकडे उपलब्ध आहे. आणि स्पीच लँग्वेज पॅथॉलॉजीमध्ये ज्या बाळकांना बोलता येत नाही आहे किंवा मिसआर्टिक्युलेशन आहे किंवा स्टॅमरिंग किंवा स्टटरिंग आहे, अशा बाळकांसाठी, वयस्कर अडल्टसाठी सुद्धा स्पीच थेरपी आम्ही ऑफर करत आहोत. आमच्याकडे न्यूरो रिहॅबमध्ये ज्या पेशंट्सला स्ट्रोक झाला आहे आणि वाचा गेलेली आहे, त्याला आपण म्हणूया अफेजियाचे जे पेशंट्स आहेत, अशा पेशंटसाठी सुद्धा थेरपी उपलब्ध आहे.
तसंच जे पेशंट्स टिनायटस म्हणजे कानात सतत आवाज येणे, रिंगिंग साऊंड अशाने त्रस्त आहेत, अशा सगळ्या पेशंटसाठी आपल्याकडे ट्रीटमेंट्स ऑप्शन्स आहेत, ज्याच्यामध्ये सायंटिफिक पद्धतीने cognitive behaviour therapy, tinnitus retraining therapy आणि काही पेशंट्सला टिनायटस मास्करची गरज असते, ते सुद्धा आपल्याकडे इथे उपलब्ध आहे. चक्करसाठी पेशंटसाठी आपल्याकडे स्पेशली डिझाईन केलेले इक्विपमेंट्स जे आपण पेशंटच्या रिहॅबिलिटेशनमध्ये आपण उपयोग करतो, ज्याच्यामुळे चक्कर कशामुळे येत आहेत ते आपण टेस्टद्वारे आयडेंटिफाईड करतो आणि त्यानुसार पेशंट्सचे आपण मॅन्युअर कंडक्ट करून पेशंटचे चक्कर थांबवण्यात आपण प्रयत्न करतो. आमच्या ह्या शाखेत श्रवणयंत्रसुद्धा उपलब्ध आहे. अत्याधुनिक श्रवणयंत्र आहेत. सगळ्याच कंपनीचे ब्रँडेड श्रवणयंत्र आपल्याकडे उपलब्ध आहेत आणि तसंच सिनियर सिटीजनसाठी आपल्या या क्लिनिकमध्ये त्यांच्यासाठी अतिशय योग्य दरात एक्सटेंडेड वॉरंटीने आपण श्रवणयंत्र देत आहोत. या श्रवणयंत्रांमध्ये दोन वर्षापासून चार वर्षांची वॉरंटी, सर्व्हिस हे सगळं आपण देत आहोत. तरी मला आनंदाने नाशिककरांना सांगायला आवडेल की तुम्ही आमच्या ह्या क्लिनिकला व्हिजिट द्या. ऑडिका हेअरिंग क्लिनिक, जे रुंगटा शॉपिंग हबमध्ये सातव्या माळ्याला आलेलं आहे. तरी आपणास सेवेची आम्हाला संधी द्यावी ही नम्र विनंती. धन्यवाद. आपला ऑडिओलॉजिस्ट डॉक्टर सोहन चौहान.
नमस्कार, डॉक्टर दीपक पाटील. मी अ, ऑडिका अ, क्लिनिकमध्ये मी आलेलो आहे. इथे ऑडिओमेट्रीपासून सगळ्या फॅसिलिटीज अवेलेबल आहे. श्रवणयंत्रांच्या सगळ्या प्रकारच्या व्हरायटीज इथे अवेलेबल आहे. कोणालाही श्रवणयंत्र घ्यायचं असेल आणि श्रवणाचा प्रॉब्लेम असेल तर पहिले त्याला ऑडिओमेट्री करणं गरजेचं आहे. ऑडिओमेट्री केल्यानंतर त्याला किती प्रमाणात श्रवणयंत्राची गरज आहे, कोणत्या प्रकारचं श्रव श्रवणयंत्र लागणार आहे, या सगळ्या गोष्टींचं पूर्ण मार्गदर्शन ऑडिका ह्या अ, क्लिनिकमध्ये तुम्हाला मिळणार आहे. हे क्लिनिक आता आहे रुंगटा मॉलमध्ये सातव्या मजल्यावर, अ, shop number seven zero two फोरमध्ये तुम्ही केव्हाही येऊ शकतात. तीन दिवस याचा एक फ्री हेल्थ चेकअप कॅम्प आहे. या हेल्थ चेकअपमध्ये फक्त कानाचे जे श्रवणाचे जे प्रॉब्लेम आहेत याच्यावर योग्य ते मार्गदर्शन आणि निदान करण्यात येणार आहे. याचा सगळ्या नाशिकच्या अ, अ, रुग्णांनी, ज्यांना कानाचा जो प्रॉब्लेम आहे, श्रवणाचा प्रॉब्लेम आहे, त्यांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
इंदिरानगर परिसरात रुंगटा शॉपिंग हबच्या सातव्या मजल्यावर हे क्लिनिक असून सोमवार ते शनिवार दुपारी अकरा ते पाच वाजेपर्यंत खुले राहणार असल्याचं यावेळी त्यांनी सांगितलंय. गरजूंनी ऑडिओ हिअरिंग क्लिनिकला भेट द्यावी असं आवाहन करण्यात आलंय. दीपक पगारे, nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.